आपल्यासोबत सध्या Sharmila pawar आहेत. काय नेमकं घडलं, कार्यकर्त्यांकडून काय व्यथा मांडल्या गेल्या, काय घडतं इथे सध्या?
एक अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. खरं तर आम्ही आपलं सगळीकडे व्यवस्थित आहे का नाही एवढं पाहायला फिरतोय, पण मला आता बातमी मिळाली की असा आमचा नाना आहे, त्याचा खरं तर आज बिचाऱ्याचा लग्नाचा वाढदिवस आहे आणि त्याला आई बहिणीवरनं इथे स्थानिक नेतृत्वाने शिव्या देण्यात आल्या. तर हे दुर्दैव आहे, कुठेतरी लोकशाहीला काळीमा फासणार आहे.
बरं, तुम्ही इथे आलात, supriya sule इथे आल्या, चर्चा केली, काय नेमकं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, काय म्हणतायत कार्यकर्ते, तुमची पुढची काय भूमिका असणार?
नाही, आता ताईंनी तर भेट घेतलेलीच आहे त्यांची आणि जे काही योग्य काय हे जी कारवाई करायची असेल ते ताई निश्चितपणे करतील याची मला खात्री आहे.
रोहित पवारांनी देखील व्हिडिओ टाकले, आताही थोड्या वेळापूर्वी व्हिडिओ पोस्ट केले जातात की पैसे वाटप जे होत आहे त्याबद्दल ते बोलतायत. तुमची काय माहिती आहे आणि काय प्रतिक्रिया या सगळ्या प्रकरणांवरती तुमची?
नाही, त्याच्याबद्दल मला माहिती नाही. मी सकाळी 7 वाजल्यापासून मतदान करून आम्ही आपल्या लोकांना फक्त भेटतोय. त्याच्यामुळे जर रोहितला काही त्याच्याकडे असतील ना काही गोष्टी, तो उगीच तर नाही ना बोलणार.
अजित पवारांची जी जवळची मंडळी आहेत ती सातत्यानं अशा पद्धतीनं ज्या गोष्टी पुढे आणण्याचा प्रयत्न करतायत, काय वाटतं तुम्हाला जेव्हा अजितदादांचे लोक अशा पद्धतीनं तुमच्या विरोधात भूमिका घेत आहेत?
वाईट वाटतं की असं नाही व्हायला पाहिजे. जे काय आहे फेअर घ्या तुम्ही, तुम्ही लढा, आम्ही लढा, आम्ही लढतो. ताई आमच्या मेरिटवरती आहेत आणि सगळेच जण आम्ही कष्ट घेतोय आणि कष्टाचं फळ निश्चितपणे आम्हाला प्रामाणिकपणाचं फळ मिळणार आहे.
काही वेळापूर्वी सुप्रियाताई अजितदादांच्या घरी जाऊन आल्या, त्यानंतर वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या, काय नेमकी ही सगळी?
नाही, त्याची मला खरंच काही कल्पना नाही.
बरं, काकींना भेटण्यासाठी त्या गेल्या होत्या.
असतील, आईंना भेटल्याने गेले असतील.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल सह मी ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.